ए मुलांनो, खाली बसा. ए, उसको पीछे ले रे. ले अभी पीछे, अभी पीछे ले. थोडं मागे मागे थोडं. बस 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 बस.
गेला बाई माझा राजा गेला, गेला बाई माझा राजा गेला. राती खाल्लं इंग्लिश अंड, अंड खाऊन झाला थंड. म्हटले खाय थोडा श्रीखंड, आणि त्यानं हात पाय केलं बेंड. राजा, ए माझ्या राजा, असं काय करतो हा? उद्या कामाहून लवकर येणार होता, मला मुंबईला फिरायला नेणार होता, मला कुटुंबची साडी घेणार होता, मला मोबाईल घेऊन देणार होता. राजा, ए माझ्या सोन्या, किती रडवशील मोबाईल साठी हा? एकदाच देऊन टाक ना मला मोबाईल आणि होईना मोकळा. तुझा मोबाईल कुणी नेला आणि गेला बाई माझा राजा गेला, अगं गेला बाई माझा राजा गेला. आता लई गोंगाट झाला आणि त्याच्या नाकात कापूस घाला. साऱ्या अंगाला लावा तूप आणि तूप आवडत होत खूप. अगं बायानो, बघा ना ग कसा अमिताभ दिसतोय. ए राजा, अरे उठ ना लवकर, तुला भेटायला केबलवाला आला, बिल घेऊन तयार आहे दूधवाला. मला बघून रडतो या पाववाला, तुला बघून सावकार थंडगार झाला. ए राजा, अरे असं काय करतोस रे येड्यावानी हा? तुला जायचं होतं ना, मग ह्या सगळ्यांचं बिल चुकता करून जायचं होतं ना. एवढा लवकर कसा मेला? गेला बाई माझा राजा गेला, गेला बाई माझा राजा गेला.
सखा नवरा गेला, गेला सखा नवरा गेला. या ग बायानो चला, माझ्या सोन्याला आंघोळ घाला. आधी सारं काम सोडा, त्याची चैन अंगठी काढा. सोन्या, ए माझ्या सोन्या, तुझी आठवण येईल अशी एकही वस्तू मी घरात ठेवणार नाही. सोन्या, समजलं ना मी काय बोलते? तुझे कपडे मी भांडेवालीला देईन, तो पकडाई पिठाचे डबे घेईन, तुझ्या चपलावर आठ पावला सून येईन, तुझे दागिने मोडायला उद्याच नेईन. राजा, तुझा दिवस भारी करीन, साऱ्या गावाला लाडू चारीन, तुझा फोटो टेबलावर ठेवीन आणि मग मी पोटभर जेवीन. तू तर पोटभर दारू पेला आणि गेला बाई माझा राजा गेला, अग गेला बाई माझा राजा गेला.
मेला.
अरे जेवण चला.
आला.